नमस्कार, मी दीक्षा रणवे.
ठिकाणी आज जे ध्वजारोहण करण्यात आलं आहे, जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्यात यावे व या ठिकाणी शासनाने 3 दिवस हर घर तिरंगा म्हणून घोषित केले आणि ह्या ठिकाणी आजूबाजूला बघा तुम्ही देशी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत.
आपण पाहत आहात KJ news India Marathi. आजच्या ठळक बातम्या. देवणी बसस्थानकामध्ये राष्ट्रध्वजाचा अवमान, संबंधितावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून निलंबित करण्याची मागणी. देवणी बसस्थानकामध्ये शासनाच्या निर्णयानुसार हर घर तिरंगा दिनांक 13, 14, 15 या तिन्ही दिवशी सर्व शासकीय कार्यालयावर ध्वजारोहण करण्याचा शासनाने निर्णय जाहीर केला आहे.
ह्या प्रांगणामध्ये बस स्टँड आहे का देशी दारू दुकान आहे, हे सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक लागलेला एक विचार आहे. हे चर्चा चालू आहे की आजूबाजूला देशी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत प्रांगणामध्ये. या ठिकाणी आज जे ध्वजारोहण करण्यात आलं आहे, जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्यात यावे व या ठिकाणी शासनाने 3 दिवस हर घर तिरंगा म्हणून घोषित केले आणि ह्या ठिकाणी आजूबाजूला बघा तुम्ही देशी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. ह्या प्रांगणामध्ये बस स्टँड आहे का देशी दारू दुकान आहे, हे सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक लागलेला एक विचार आहे. हे चर्चा चालू आहे की आजूबाजूला देशी दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत प्रांगणामध्ये. या ठिकाणी बस स्टँडमध्ये जे कोणी अधिकारी असतील त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
आज देवणी बस स्थानक येथे
असं का?
आपल्या भारतीय राष्ट्रध्वजाचा अवमान केल्याप्रकरणी तहसीलदार साहेबांना जाऊन रीतसर अर्ज देण्यात आला. तर तहसीलदार साहेबांनी सांगितले की आम्ही जिल्हा आगार प्रमुखाला हा तुमचा जो काही पत्र आहे, जो काही राष्ट्रध्वजाचा अवमान प्रकरणी जो काही आपण पत्र दिलात ते आम्ही जिल्हा आगार प्रमुखाला कळवू, असं तोंडी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांना विनंती केली की आपण या ठिकाणी जागेवर येऊन पंचनामा करावा प्रशासकीय लेवलवरती, तर तहसीलदार साहेबांनी अशा पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे. तरी देवणीकरांना विनंती आहे की आपल्या देवणी शहरामध्ये वारंवार भारतीय राष्ट्रध्वजाचा अवमान या ठिकाणी होत असताना आपण एक सजग नागरिक म्हणून प्रशासकीय कार्यालयावरती जो काही ध्वजारोहण होत आहे किंवा ध्वज फडकवणे होत आहे तर ह्याच्याकडे गांभीर्यानं घ्यावं आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं हर घर तिरंगा मोहीम राबवत असताना आज 13 ऑगस्ट रोजी देवणी बस स्थानकामध्ये अशा पद्धतीने ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. तरी प्रशासकीय लेवलवरती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी वर्षाताई ठाकूर आणि देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथजी वाडकर साहेब यांना विनंती आहे की देवणी बस स्थानकामध्ये अशा पद्धतीने जे ध्वजारोहण आज करण्यात आलेलं आहे 13 ऑगस्ट रोजी, तर हा प्रकरण गांभीर्याने घेऊन ह्याच्यावर कडकातली कडक कारवाई प्रशासकीय लेवलवरती आपण करावी ही एक नागरिक या नात्याने आपणास विनंती आहे.
मी प्रशांत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा तालुका सरचिटणीस. आज जी ही घटना घडली ही एकदम दुर्दैवी घटना आहे. मी या क्षणी एवढंच बोलेन की या जो कोणी झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पाडला असेल याच्यावर संबंधितांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं मी मागणी करतो. आणि हे अशा जर घटना वेळोवेळी होत असेल, राष्ट्रध्वजाचा जर अपमान होत असेल तर महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र सरकारनं जी नियमावली काढली त्या नियमावलीला जाणून बुजून पायधुळीत उडवण्याचं काम जर असं कोणती वृत्ती करत असेल तर त्यांना वेळीच धडा दिला पाहिजे. मी आणखीन एकदा या गोष्टीचा निषेध करून मी मागणी करतो की या जो कोणी ध्वजारोहण केला असेल त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्यात यावे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.